मी सुनील भगवान तळपे, कडेठाण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. केडी मार्केट हे पहिलं जे आहे तेच आहे. इथले फक्त काही लोक दुसरीकडे गेल्यामुळं मार्केट चेंज झालं असं शेतकऱ्यांना वाटतं, पण मार्केट तेच, आपले जे पहिले शेठ लोक आहे तेच, आणि जी सुविधा आहे ती तीच आता पण तीच आहे. बाकी मालाला रेट माल बघून व्यवस्थितच भेटणार.
आणि तुम्ही
आणि आपले जर काही शंका असेल तर बिनघोर आपले घरचा माणूस असल्याच्या या पद्धतीनं बोलणे आणि शंकेचं निवारण होणार. आपली कुठली तक्रार असली तक्रारीचं निवारण होणार.
म्हणजे इथं आल्यानंतर तुमची ज्या मनामध्ये काही शंका असेल कुणाच्या, तर त्या शंका इथं दूर केल्या जातात आणि त्याचं तुम्हाला सोल्युशन लगेच मिळतं.
हा, दूर केल्या जातात. बिलकुल बिलकुल. आणि
आता तुम्ही सांगितलं की तुम्हाला इतर ठिकाणावरून फोन येतात. आता गेल्या 2 वर्ष आपण एक कंपनीचा सॉफ्टवेअर आपण युज करत होतो, त्या कंपनीकडं आपले तुमचे सर्व शेतकऱ्यांचे काही कॉन्टॅक्ट नंबर गेल्या कारणानं तुम्हाला ते कॉन्टॅक्ट करत होते, पण शेवटी तुमची शेतकऱ्यांची सगळ्यांची निष्ठा ही K.
येतात ना भरपूर. हा, कॉन्टॅक्ट कर.
D. Choudhari गेले कित्येक वर्षापासून आहे.
कित्येक वर्षापासून आहे.
पण आपण 3 वर्षापासून नाशिकमध्ये मार्केट चालू करत असताना आज 3 वर्ष तुम्ही कंटिन्यू होत आहे.
चालू.
आज एवढ्या लांबून पैठणवरून येत असताना तुम्हाला इथं दुसरीकडून किती जरी फोन आले, आता आमचा किती वेळा फोन आला तुम्हाला?
अनेक अनेक फोन येतच नाही.
आमचा एकदा सुद्धा फोन नाही आला.
काय असतं माहितीये का, माणूस माणूस दुसऱ्यासाठी फोन करेल, स्वतःच्या माणसाला फोन करण्याची गरज पडत नाही ना.
शेवटी तुमचं काम कसं आहे? बरोबर बरोबर.
हा?
आम्ही कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट न करता शेवटी कसं असतं, तुम्ही किती जरी फोन केले, तुमची इथं आल्यानंतर ती सुविधा आणि तुम्हाला इथं आल्यानंतर समाधान हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा. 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 नाही, आता माझी तिसरी गाडी, मी आज आलो, माझा थोडा प्रॉब्लेम समजा 1 तारखेच्या बिलात प्रॉब्लेम आल्यामुळं आज आलो. मागच्या तिन्ही गाड्याला मी स्वतः आलो नाही, अकाउंटला पैसे जमा झाले, बिल फोनवर आले, सगळं व्यवस्थित झालं.
1 तारखेच्या बिलामध्ये काय प्रॉब्लेम झाला होता?
काय माझा म्हणजे अकाउंट नंबरचा प्रॉब्लेम आला होता.
अकाउंट नंबर चुकला होता. अकाउंट नंबर एक आकडा कुठेतरी कमी जास्त
आणि आता आता स्वतः शेटनं जवळ घेऊन सगळं निवारण व्यवस्थित म्हणजे पूर्ण दाखवलं, हे प्रॉब्लेम होता यामुळं तुमचं राहिलं.
राहिलं होतं.
आणि हे जोडीदार यांचा पण तोच प्रॉब्लेम आला.
<laughs> ठीक आहे, थोडस काय आता तुम्हाला मागच्या वर्षी जे अकाउंट नंबर समजा तुम्ही दिले होते, पण यावर्षी परत तुम्हाला नवीन अकाउंट नंबर द्यावा लागतो.
दोघाचा एकच बँकेचा अकाउंट आमच्यावर. हा, थोडाफार. हा, परत परत करावं लागणार.
एकदा दिल्यानंतर परत तुम्हाला द्यायची गरज पडणार नाही.
हा, बरोबर, येऊन जातात, बरोबर.
एकदा दिले की ते म्हणजे ऑटोमॅटिक जमा होऊन जाणार आहे. आज तुम्ही सुद्धा पैठणवरून कडेठाणवरून येत असताना आज तुम्ही सांगितलं मला की मी निलाव झाला, निलाव झाल्यानंतर तुम्ही मला सांगितलं की
नाही, मला वाटलं नव्हतं बाबा एवढे पैसे होते चांगले पैसे.
हा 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 तुमची काय अपेक्षा होती या मालाचे किती पैसे बनतील?
नाही बाबा, मी म्हणलं आता हे फेकून दिल्यापेक्षा ते आणले आम्ही इथं तर चांगले पैसे झाले.
पण हा समजा ठीक आहे, हा फेकून देण्यासारखा तुमचा हा माल होता, पण ह्याच्यामध्ये हा चांगला पण माल आहे.
हा,
हा तुमचा डॅमेज 19 रुपये गेला.
नाही, मी ते 63 कॅरेट आणले ना, ते हे 11 कॅरेट मध्येच माझं त्याचं भाडं फिटून गेलं.
हा हा अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे 63 कॅरेटचं भाडं ते 11 कॅरेट मध्ये निघालं <laughs> खराब कॅरेट मध्ये.
म्हणजे त्याच्यात 4000 रुपये, आम्हाला 500 रुपये त्याच्यात जेवायला पण राहिले या खराब कॅरेट मध्ये. हे फुकट आले.
पण जे विकण्यालायक आहे तसंच आणावं. आता हिरवं कच्चं जे असेल तेल असेल तर ते विकत नाही आताच्या कंडिशनला सध्या. आता गुटी जर आपण बघाल तर ही गुटी 48 रुपये किलो गेली. त्याच्यानंतर हे जे आहे हे 85 रुपये गेलं. एक मिनिट, हे 110 रुपये गेलं आणि वरती जे आहे हे 117 रुपये गेलं. हा.
मी म्हणजे ज्यावेळेस गावातून कॅरेट गाडीत टाकले त्यावेळेस मला बाकीच्याचं म्हणणं असं झालं का बुवा समजा या गोटीचं काय येणार, तर मी त्यांना असं सांगितलं बुवा हे गोटी कोटीमध्ये जाणार, मार्केट आपले हा गोटीचे कोटी होतील, पण मार्केट चाललं पाहिजे तसं.
हा हा पकडा. हा, <laughs> गोटी कोटी असं सांगितलं म्हणजे मार्केट. नक्कीच नक्कीच. हा,
आणि सगळ्या सुविधा व्यवस्थित आहे, बाकी कुठली काही अडचण नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित आहे.
आता गाडीवाले पण या ठिकाणी पैठणचे आपल्याकडून 3 वर्ष गेले, 3 वर्ष कंटिन्यू आपल्याकडे या ठिकाणी माल घेऊन येतात.
हा
गाडीवाल्यांचा आपण या ठिकाणी अनुभव जाणून घेऊया. तुम्हाला इथं कुठल्या प्रकारचं कमिशन दिलं जातं?
नाही, एक रुपयाही कमिशन नाही, काही नाही.
पण तरी तुम्ही K. D. चौधरीला काय आता दुसरीकडून तुम्हाला कमिशनच्या भरपूर ऑफर असतील.
काय तर हा, भरपूर आतल्या मार्केटून फोन येते आम्हाला, इकडे आणा पैसे देऊ. इथं आल्यानंतर आम्हाला पैसे नाही, पण सगळे आमच्या शेतकऱ्याचं समाधान होतं, त्याच्यामुळे आम्ही इकडं तुमच्याकडे.
खरं तर शेतकऱ्याचं समाधान हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा,
गाडीवाल्याला शेतकऱ्यांनी सुद्धा रुपया 2 रुपये 5 रुपये भाडं वाढून दिलं तर शेवटी त्यांचे इथं किलो मागे जर 10,000 रुपये वाढणार असतील आणि 1000 रुपया जर आपल्या गाडीवाल्याला जर गेला तर
2 रुपये. हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
गाडीवाले गेलं त्याच्यात गाडीवाले याच्यात खुश आहे, इथं आल्यानंतर त्यांची
त्याच्यात काय दुःख मानण्यासारखं कारण नाही.
इथं आल्यावर आम्हाला त्रास होत नाही काही.
कॅरेट सुद्धा गाडीत भरून देण्यात जाईल.
तिकडं कसं आहे.